सर्वांनी या शिवयागामध्ये यायचं आहे. सकाळी सात वाजल्यापासून आपण सर्वांनी इथे यायचं आहे. यागामध्ये येत असताना सर्व महिलांना विनंती.
सो गाईज, कसे आहोत सर्व? मजेत ना? मजेतच राहा. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की आता चालूत मंदिरात, म्हणजे सकाळी जाणार होतो, सोमवार आहे ना, सकाळी जाणार होतो, पण नाही, आता आता जाणार आहे संध्याकाळच्या टायमाला. आता म्हणजे आतमध्ये गावामध्ये मंदिर आहे तो, आमचं घर आहे ना माझा, तो या साईडला आहे या टोकाला आणि मंदिर आहे त्या टोकाला. तर या श्रावण महिन्यामध्ये आमच्या गावामध्ये म्हणजे महाप्रसाद असतो प्रत्येक सोमवारी. तर भरपूर लोकं असतात, भरपूर पब्लिक असते तिथेशी. मी तर दर सोमवारी असतो. तर असं म्हणायचं की म्हणजे बाहेर बाहेरून गाव गावातून पण येतात पब्लिक तिथेशी. आता तिथे जाणार मी, दर्शन वगैरे घेणार, पुन्हा घरी येणार, पुन्हा जिमला, पुन्हा घरी येणार आणि पुल पुन्हा नंतर संध्याकाळी कीर्तन वगैरे असते तिथेशी, तिथे कीर्तन वगैरे बसणार थोडा, नंतर जेवणार वगैरे आणि मग घरी येणार. तर मित्रांनो, आता आम्ही निघणार आहोत मंदिरात जायला. थोडी तयारी करतो, पावडर वगैरे लावतो कडकडीत आणि जातो. तर तुम्ही कायम सोबत राहा माझ्या, म्हणजे दाखवीन तुम्हाला मंदिर आमचा कसा आहे काय आहे. तुम्ही नक्की याल शंभर टक्के. तर फायनली मी आता रेडी झाले तयारी करून, आता मंदिरात जाणार स्कूटी घेऊन कडकडीत. तुम्ही असे सोबत राहा माझ्या. जोक बघा जोक, ही इकडे चावी ऑलरेडी होती आणि या चावीने स्टार्ट केलं, दोन दोन चावी घेऊन चाललो. घाई घाईत होते तसा, एक आता एक खिशाला लावतो, बेकार जोक झाला.
<laughs>
मित्रांनो, आता मी मंदिराजवळ पोहोचलोय, ती स्कूटी लावली. आता मी चालत चालत थोडा लांब आहे थोडा, म्हणजे तिथपर्यंत चालत चाललोय. तर जेवण जेवणाची तयारी आता चालू आहे. वास इथपर्यंत येते. संध्याकाळी दोन तरी ताटा जेवीन शंभर टक्के. हा आहे वडाचा झाड आहे, इथे माझ्या बायकोनी धागा बांधलाय, तुम्हाला बघून काराचा आहे. सात सात जन्म का जत्रा आहे. गुडे कसं वाटलं मंदिरात? भारी ना? शंकराच्या मंदिरात एकदम शांत आहे ना, बरं वाटतं. बसायचं अजून का जायचं त्या साईडला बघायचा, तर साईड साईडला बघू. हां, तर मित्रांनो, ही आहे मंदिराची मागची बाजू, तुम्ही बघू शकता. पूर्ण मार्बल आहे सगळा आणि शेत आहेत आजूबाजूला, सर्व शेत आहेत सर्व. काय रे पोरं, कसं वाटेल मंदिरात तुम्हाला?
बरं वाटतंय एकदम रिलॅक्स.
रिलॅक्स. दिवसभर असतो इथं, काय करतो दिवसभर?
हा दिवसभर असतो चहा चहा बी दोन.
चहा थंडा मजा. आता संध्याकाळी जेवायला बाप भाऊ किती वेळा भात तू एक दोनदा घेतोय.
मी काय सांगायची गोष्ट आहे, एकदा घेते. एक.
संध्याकाळची भेटायचं परत.
हो.
जेवण शिजलंय का नाही? वास आलाय.
इतके लवकर शिजलाय?
तर मग जाऊ मी घरी आता. तर मित्रांनो, इथे दिवसभर चहाची सोय असते, पाण्याची सोय आणि लाऊडस्पीकर दिवसभर चालू असतो. पूर्ण पूर्ण भरपूर पब्लिक येते, त्यांना सर्वांची सोय मस्त मस्त होते. फायनली मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेऊन निघालो आहोत. आता स्कूटी स्कूटीजवळ पोहोचू आम्ही आता. तर जाऊ का आता चालत चालत घरी, म्हणजे चालत म्हणजे फक्त स्कूटीपर्यंत चालत आहे. स्कूटी घेऊन डायरेक्ट घरी, बरोबर. त्यासोबत तो धागा बघ जा आधी, तो वडाला बांधलेला. काय बोलतोय? चला बाय बाय. या सगळा इग्नोर करा. Bye bye. Finally आता मी घरी आलेलो आहे आणि आता मी जेवणार. मम्मी, जेवायला काय केलंय?
हाय.
काय
भाजी,
कसली?
कारलांची भाजी आहे, डाळ केलेली आहे, चटणी आहे, हे आहे अं, शेवई, तर अजून काय बोल.
चाल दे मग ते जेवायला दे.
जेवण
मम्मी, जेवायला दे. हा मेरी जान, आपला डायलॉग जाम फेमस झाला तो की जेवायला.
काय
मम्मी, तुला व्हिडिओ बनवायला मजा येते का नाही?
मजा येते.
कधी बनवायचे आपण?
उद्या.
ठीक आहे, बनवू बनवू. आधी मी जेवतोय. तापव तापव, जेवायला तापव.
झाला झाला.
चालेल, ठीक आहे.
हा.
अरे तो गरम होईल कधी नाही, मी जेवण कधी.
झाला गरम. आता गॅस पहिले चुली पेटवताना किती टाइम जावाचा, आता गॅसवर तुम्हाला एक सेकंद थांबता येईल.
असं आहे का?
ए कशी व्हिडिओ.
ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल मग. चला मित्रांनो, आता मी जेवून घेतो. Bye bye. तर आता बघून घ्या, येई चपाती, कारलाची भाजी, लोणचा. हे काय आहे का? टमाट्याची भाजी, ही डाल, ही खारवरी शेवई आणि यो पाणी आणि यो बाटलीचा झाकण. चला या जेवायला. मम्मी, रोज एकच पिक्चर बघतोस यो? हा, रोज पिक्चर आहे, रोज डेली आहे. पछाटलेला, झपाटलेला, धडाकेबाज, धूम धडाके, सगळा बेकार आहेस असतोय, काहीच बेकार असतोय. तर फायनली मित्रांनो, हा माझा आहे बी सी डबल ए कडकडीत आणि ही माझी बॉटल बॅग. आता मी finally B C double A ready झालेला आहे जिमला जायसाठी. तर मी मोबाईल इथे ठेवीन चार्जिंगसाठी, कारण चार्जिंग नाही माझ्या मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे. Finally B C double A ready झाला आहे. आता जिमला जायची तयारी झालीच आहे. म्हणजे बघा, बॅग वगैरे पूर्ण रेडी.
मोबाईल घेऊन जाणार नाही मी, कारण मोबाईलची बॅटरी पूर्ण डाऊन आहे. मी इथे चार्जला ठेवतोय. आल्यानंतर पुन्हा पुन्हा आपण व्लॉग रे स्टार्ट करू. मित्रांनो, जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नक्की सपोर्ट करा मला. Love you all, bye bye. Just जिममधून आलो आता आणि मोबाईल पण शंभर टक्के चार्जिंग झाला आहे. मम्मी तयारी करून वाट बघत होती माझी. आता पटकन आंघोळ करतोय आणि लगेच सोबत आम्ही आता मंदिरात चाललो. तर तुम्ही असं सोबत राहा. एक दोन तीन, मी एक चार, चौघा जण आम्ही गाडी वालू. ये ये गाडीवर स्कूटी वालून चौघा जण. बोले आ ओ काय नाव तुझा? काय
वियांश.
शाबास. चला जाऊ देवला आपण.
चला.
काय मम्मी सण येऊ दे.
मम्मी सांग येऊ दे.
ठीक आहे, थांब. ठीक रा. ही आहे समीक्षा, ही आहे यो आहे, ही आहे श्रेया आणि यो आहे वियांश आणि मी एक आहे. आता आम्ही चौघा जण मंदिरात जाऊ.
पेरू.
आली आली मम्मी आली आली.
आली आली मम्मी आली.
आम्ही चौघा जण की स्कूटी वालतो. स्टँड मोरल. हा, आपण चौघा जण की स्टँड मोरल. चला आता पुढे जाऊ आपण.
चला बाय गाईज.
सोबत राहा तुम्ही. Bye bye. फुल गर्दी काय. ए पन्नाय, ए पन्नाय, घंटा वाजव वाजव. बांधा घंटा बांधलाय. चिकू आता सगळी जेवायला बसली. आम्हाला काय जागा नाही बसायला. दोन चार जण उठू आम्ही बसू. डंब जेवून डायरेक्ट घरा. पणजीला उठवते तर तुला काय बोलायचं आहे? की बारका याला अजिबात फॉलो करू नका. याला अजिबात फॉलो करू नका. लगेच पूर्ण मेसेज करतोय.
स्वतः घेऊन जा.
ए विकी, अरे भात येईल धाम.
ताटामध्ये हात धुवू नका. शास्त्रात तसं आहे की ताटामध्ये हात धुवायचं नसतं.
ए राज, भात येईल. अरे भात या रे.
सर्वांनी या शिवयागामध्ये यायचं आहे. सकाळी सात वाजल्यापासून आपण सर्वांनी इथे यायचं आहे.
अरे मांडीवर घ्यावं लागेल.
यागामध्ये येत असताना सर्व महिलांना विनंती.
डंब जेवायला बसलो ना आम्ही तडतडे.
नारायण परशुराम पाटील यांच्या स्मरणार्थ राजेश जयश्री राजेश पाटील यांच्याकडून पाचशे रुपये, श्री श्रीधर रामचंद्र म्हात्रे.
फायनली जेवायला भेटलेला आहे आम्हाला ताट भरून. आता आम्ही जेवतो. नंबर जाऊ. कधी जेवशील? नाकाची पाणी पितोय.
तुला काय पाहिजे? पप्पी. काय रे, काय ती काय घेऊन चाललास?
बुंदी किसन टाकले.
किसन टाकून म्हणजे आले कमाल आहे रे. घाम फुटला जेवता जेवता. आता जेवून मस्त बसलो, थोडा आराम करतो आणि मग निघतो घरी जायला. तुला काय बोलायचं आहे दोन शब्द?
चार वेळा भात घेतलाय यांनी, तेल काढलाय भात घेऊन घेऊन.
तो एका वेळेला कोण रे कपला तो तर काय बोलत नाही, चार लाडू.
यांनी चार लाडू खाल्लं न दोन वेळा भात घेतला अंशुमन पाटील.
काय नाव नाव काय याचा? आता जल्दी वहां से हटाओ,
तरी तरी बोलत होता तरी बोलत होता काय चपात्या पाहिजे, पण चपात्या नाही बनवल्या, नाही तर दिल्या असत्या.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
यो आदित्य चपात्या आणायला घरा गेलता, पण यांच्या पण घरात चपात्या भेटल्या नाही, म्हणून याला चपात्या दिल्या नाही आम्ही.
आणि टाटा झालेला आहे आसूचा गारा.
जुईनगरची आली, जुईनगरची ट्रेनला आले.
मानव यांनी टोपी कशी आणली दाखवतो. टोपी कशी आणलीस? टोपी कशी आणलीस?
कंची टोपी
ती काय दाखवती? घाल पहिले घाल.
टोपी ती याची ज्ञानेशी बोलवली ती बघ. टोपी देवलान भेटली त्याला पाया पडताना.
बेकार र.
पुण्याचं काम आहे.
पुन्हा तो काय बोलतो तो?
त्याचा काय ऐकते? लाईट आहे.
Very difficult condition and
होय फोन व्हायचं का?
चालू केलीस काय? चालू केलीस काय?
हा हा हा
काढली का नाही?
होय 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 होय.
जेवली चिको? चिकू जेवली काय?
अरे जाऊलो.
फायनली आता आम्ही घरी चाललोत मंदिरातून.
हाकललाय हाकललाय.
दंब जेव दंब जेवलो आणि आता घरी चाललोय. आणि हा व्लॉग मी इथे संपवतो.
तीन पापड खाऊन हाकललाय.
बाय बाय. आणि सबस्क्राईब करायला मला अजिबात विसरू नका. Bye bye.